कोकणात या ठिकाणी येण्यासाठी भाग्य लागतं असं म्हणतात. नो फ्रिक्वेन्सी प्लेस अशी या जागेची ख्याती. म्हणूनच 400 वर्षापूर्वी समर्थांनी दासबोध लिहिण्यासाठी हीच जागा निवडली असेल. इथल्या गावात फेरफटका मारता मारता बऱ्याचशा गोष्टी अनुभवता सुद्धा आल्या आणि हो, इथे आपुलकीने विचारपूस करणारी माणसं सुद्धा भेटली. ही अद्भुत जागा आहे शिवथरघळ. गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिवथरघळला जाण्याचा प्लॅन ठरला. मग काय, पकडली मांडवी एक्सप्रेस. या पावसाळ्याच्या सीझनमध्ये कोकण रेल्वेने प्रवास करणं हा आपला आवडता विषय. या पावसाळ्यात हा कोकण रेल्वेचा रूट अगदीच खुलून दिसत होता. थोड्याच वेळात आम्ही माणगाव स्टेशनला येऊन पोहोचलो. माणगाव ते महाड हा प्रवास आम्ही बसने केला. मुंबई गोवा हायवेवरून बसने जाता जाता महाडच्या आधी तुम्हाला गांधारपालेची सुंदर लेणी दिसतात. थोड्याच वेळात आम्ही महाडला पोहोचलो आणि मग महाड ते शिवथरघळ असा प्रवास सुरू झाला माझ्या आवडत्या युनिकॉर्न बाईकवरून. शिवथरघळची ही वाट आपल्या निसर्ग सौंदर्याची मुक्त हस्ताने उधळण करत होती. मध्ये आम्ही एका ठिकाणी थांबलो. तिथे सह्याद्रीच्या डोंगर रांगा, त्यातून वाहणारे धबधबे आणि खालून वाहणारी एक सुंदर नदी. काही गोष्टी तुम्हाला हिप्नोटाईज करतात, म्हणजे एकाच ठिकाणी खिळवून ठेवतात. त्यातलीच ही एक गोष्ट. पुढे आम्हाला आंबे शिवथर हे गाव लागलं. सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांचं इथे एक स्मारक आहे. आम्ही जाता जाता हे स्मारकसुद्धा बघायचं ठरवलं. याच गावात खास करून हे स्मारक का, हा प्रश्न माझ्या मनात घोंगावत होता, पण याचं उत्तर तिथल्याच मुलांनी दिलं.
तुमच्या गावाचं नाव
आंबेशिवथर.
आणि इकडे कोणाचं स्मारक आहे?
नरवीर तानाजी मालुसरे.
त्यांनी कोणता गड घेतला?
कोंढाणा.
हा, आणि ते स्मारक ह्या गावात काय? ते ह्या गावात राहायचे?
नाही, कारण का आमच्या गावात जास्त मालुसरे लोक आहेत ना, म्हणून त्यांनी इथे स्मारक बांधलं.
मग हा, इथे स्मारक बांधलं.
सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांच्या अफाट शौर्याला मुजरा करून आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो.
रायगडला बऱ्याच वेळा आलो, पण शिवथरघळ जे रायगडपासून एवढ्या जवळ आहे, आज तिथे पोचतोय पावसात. आणि एक एक इकडचा जो व्ह्यू बघायला मिळतो, अजून समर्थांच्या चरणी पोहोचलो पण नाही आहे, पण समर्थांनी प्रसाद द्यायला निसर्गाच्या रूपाने सुरुवात केली आणि आता पाऊस पण आलाय, वातावरण सॉलिड झालं आहे यार. म्हणजे मस्ट रेकमेंडेड प्लेस आहे, इथे या एकदा. तुम्हाला मी दाखवतो किती सुंदर. घळीकडे आलोय आपण, ती इथे घळ आहे आणि हा इकडचा एक जो घळीकडचा प्रसिद्ध धबधबा आहे तो आहे.
श्री सुंदर मठ शिवथरघळ या जागेचं वर्णन सुद्धा समर्थांनी खूप सुंदर केलंय. समर्थ म्हणतात, गिरीची मस्तकी गंगा, तेथुनी चालली बळे, धबाबा लोटती धारा, धबाबा तोय आधळे.
इथली भयानकता सुद्धा समर्थ खूप सुंदर सांगतात. समर्थ सांगतात, गर्जती श्वापदे पक्षी नाना स्वरे भयंकरे, गडद होत असे रात्री ध्वनी कल्लोळ उठती. आणि शेवटी समर्थ या जागेची महती सांगतात की विश्रांती वाटते येथे जावया पुण्य पाहिजे. समर्थांनी लिहिलेला दासबोध म्हणजे जीवनाचे सार आणि मी स्वतः दासबोध वाचल्यामुळे ही गोष्ट सांगू शकतो. आणि त्याच दासबोधाच्या जन्मस्थानावर आज मी असल्यामुळे मन एका वेगळ्याच चैतन्याने भारावून गेलं होतं. व्यास पौर्णिमा असल्यामुळे समर्थ आणि कल्याणस्वामी जिथे बसले होते त्या जागेवर रांगोळी काढण्यात आली होती. गुरुपौर्णिमेच्या दिवशी या अलौकिक अशा जागी बसून नामस्मरण करण्याचं भाग्य आम्हाला लाभलं होतं. या सुंदर निसर्गाच्या सानिध्यात मन एका वेगळ्याच अलौकिक चैतन्याच्या वाईब्सवर तरंगत होतं. इथे अजून एक चांगली गोष्ट घडली. बऱ्याच दिवसापासून शोधत असलेलं पुस्तकसुद्धा मला इथे मिळालं. समर्थांचं आणि शिवरायांचं दर्शन घेऊन मग आम्ही वरच्या एका गावात जायला निघालो. शिवथरघळीच्या बाजूला असलेल्या पायऱ्या पकडून आम्ही वरच्या गावात जायला निघालो. या सुंदर वातावरणात किती वाजले आहेत याचं भानसुद्धा आम्हाला उरलं नव्हतं. तोपर्यंत पावसाने इथे जोरदार हजेरी लावली होती. थोड्याच वेळात आम्ही वर आलो. गाव एकदम सामसूम आणि इथे एक अलौकिक शांतता होती. पण ही अलौकिक शांतता मनाला एक वेगळंच समाधान देत होती. शिवथरघळीच्या वर वसलेलं गाव म्हणजे सुखाचा परमोच्च बिंदू. या गावाचं नाव आहे चेराववाडी. गाव अगदीच सामसूम होतं. मुंबईच्या खड्ड्यांमध्ये जसा रस्ता मिळत नाही तसा या गावात आम्हाला एकही माणूस मिळत नव्हता. योगायोगाने आम्हाला तिथे एक आजी भेटली आणि तिला आम्ही रस्ता विचारला.
ह्याला जायचं आम्हाला कुठे ते वरून धबधबा बघायला. वरून बघू शकतो ना तिकडून? हा हा, पूल आहे ना तिकडे, पूल आहे ना आंब्याकडून खालती असं. हा हा, चालेल चालेल.
तिथून जरा पुढे गेलो आणि मग आम्हाला दर्शन झालं शिवसमर्थांचं. या दोन महापुरुषांचं स्वराज्यासाठी असलेलं योगदान टच करून डोळ्यासमोर उभं राहिलं. शिवरायांचं राजबिंड आणि समर्थांचं तेजस्वी रूप या निसर्गात अजूनच खुलून दिसत होतं. तिथून गावात थोडं अजून पुढे गेल्यावर सामसूम पण तितक्यात सुंदर अशा एका जागेवर मी पोहोचलो.
ही जी काय जागा तुम्ही बघताय तर खूप सेक्रेट प्लेस आहे. आम्हाला गाववाल्यांनी सांगितलेलं की जाल तर सांभाळून जा म्हणून, पण माझं रेकमेंडेशन आहे की तुम्ही शिवथरघळला तर इथे येऊ नका वरती, कारण की वरच्या गावात आहे आणि बरंच लांब आहे. तर तासभर एवढी मेहनत घेऊ नका इथे यायला, कारण की खूप सामसूम अशी जागा आहे. म्हणजे इथे काही झालं तर तुम्हाला कोणी मदत करणार पण नाहीये, तर थोडंसं अवॉइड करा. बाकी व्हिडिओमध्ये बघा, मजा घ्या, खूप सुंदर जागा आहे. आणि इथून तो धबधबा जातो खाली, ज्याचा सोर्स तो आहे. हा आपला सह्याद्री, पण सह्याद्रीची मजा ही थोडीशी लांबून घेतलेलीच बरी. आता पुन्हा खाली चाललोय, जेवण्या खाण्याची काहीतरी सोय करूया आणि मग परतीच्या प्रवासाला निघायला पाहिजे. कुठे भेटला दादा? दादाने खेकडा पकडलाय. आम्ही आधी आहे ना लहान असताना डायरेक्ट चुलीत टाकायचो आणि भाजून खायचो. आता इकडे भरपूर भेटत असतील ना वरती? तुमचं पण ऐकलं आम्ही, पाण्यापासून एवढा लांबून बघितलं आणि आलो.
हा. उदाव सुद्धा जाण्याची खेती नाही. पाणी आता मोठं पडत असेल ना.
ते आम्हाला एक जुनं घर दिसलं सुंदर. त्या घराच्या इथे आहे ना गुलाबा काढली आहेत. ते कोणाचं लग्नाचं लिहिलं आहे की ते म्हणजे लग्न लावलं असेल घरात तिथे. आणि हे एक सुंदर वस्तू दिसली आम्हाला. हा मला वाटतं जुना कोणातरी पाळणा वगैरे आहे, ज्याचा खूप सुंदर उपयोग केला इथे. आणि इथे गणपती बाप्पाचं काय चित्र काढलंय यार, सॉलिड, खूप सुंदर, खूप सुंदर. जेव्हा कुठे फिरायला जातो ना ते अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मजा घ्यायला शिका, कारण की आपण फेमस प्लेस फिरतो पण त्याच ठिकाणी एखादं गाव असतं, त्या गावात अशी सुंदर सुंदर घरं असतात, तर ती पण कधीतरी बघा, तिकडच्या माणसांशी बोलायचा प्रयत्न करा, खूप मजा येते. बऱ्याच दिवसापासून स्वप्न होतं शिवथरगडचं, जे आज पूर्ण झालंय. अतिशयोक्ती अजिबात नाहीये, पण मी माझ्या आयुष्यातली ज्या काही सुंदर जागा बघितल्या आहेत ना त्यातली ही एक महत्त्वाची जागा. रायगड एवढी वर्ष येतोय पण शिवथरगडपर्यंत कधी पोहोचू शकलो नव्हतो. इथे आल्यावरती खूप जणांशी बोललो, समर्थांचं महत्त्व कळलं, समर्थांचं स्वराज्य कार्यसुद्धा कळलं. आणि पावसात स्वर्गापेक्षा तर कमी जागा नक्कीच नाही, कारण की पावसात सह्याद्री असा पण भरलेला असतो. पण ही जागा स्पेशली म्हणजे हे वरचं गाव, गावातल्या लोकांशी आम्ही बोललो, तिथे जेव्हा लोकांशी गप्पा मारल्या घळीकडे, आणि घळीत जेव्हा बसलो, घळीत जेव्हा नामस्मरण केलं, एक वेगळी ऊर्जा, एक वेगळं चैतन्य जाणवलं. माझं तर असं मत आहे की येताना तुम्ही रायगड दर्शन आणि शिवथरगड दोन्ही करा, दोन्ही गोष्टी एकमेकाशी कनेक्टेड आहेत.
विश्रांती वाटते तेथे जावया पुण्य पाहिजे. समर्थांचं हे वाक्य या जागेला तंतोतंत लागू पडतं. मानसिक शांती आणि निसर्ग सौंदर्य या दोन्ही गोष्टी तुम्हाला इथे अनुभवता येतील. शिवथरघळचा हा छोटासा व्हिडिओ समर्थांच्या चरणी भावपूर्ण अर्पण.